आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
आपल्याला आहे उपोषण सोडावं, आपली भूमिका काय आहे?
मी सन्माननीय अजितदादांचा सन्मान ठेवतो
सोडा.
आणि विशेषत्वाने आपल्या सर्वांचे नेते माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी जी विनंती केली त्याचा आदर करतो मी फार मनापासून. पण विषय असा आहे की जे आंदोलन छेडलं गेलं ते सर्वसामान्य जनतेतून छेडलं गेलं. लोक ज्यावेळेला तक्रार घेऊन आपल्याकडे आले त्यावेळेला खूप मोठा आक्रोश होता आणि गुन्हे दाखल झालेले ज्यावेळेला मुंबईतलं काम शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आदरणीय अतुलशेठ बेनके असतील, आदरणीय आशाताई आमच्या भगिनी आशाताई भोसले असतील, आदरणीय सत्यशीलदादा असतील, विलासराव लांडे असतील, बाळासाहेब थोरात असतील, असे एक ना अनेक अनेक लोक जिल्हा परिषदेचे सगळे सदस्य असतील, अंकुशराव मोहितराव शरदराव लेंडे असतील, शेळके परिवार असेल, सगळी लोक तालुक्यातली, तालुक्याच्या बाहेरचे, जिल्ह्यातली, आमचा गोरे परिवार असेल, ही सगळी मंडळी भेटायला आली. पण मी आपल्याला विनम्रपणे सांगतो, दादाचा आणि नेत्यांचा कुठला अवमान न करता या ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, सातपुत्यांची प्रमुख मागणी होती त्याच्याबद्दल ते म्हटले की त्यांच्यावर गुन्हा दाखल करायच्या ऐवजी तुम्ही आता एक काम करा की तुम्हाला दुसरा चांगला अधिकारी आम्ही सक्षम तिथं देतो. आणि मग शेवटी सगळ्याच गोष्टी आणून आपण पाहत नाही, ही लोकशाही आहे आणि समन्वयाने चालायचं असतं. त्यामुळे हे सगळे थ्री फील्ड लाईटचे मुद्दे झाले, दादाने जे जे सांगितले ते सगळे वास्तविकता आशाताई पण आतमध्ये ऐकलं होते, सत्यशील दादा आमचे ऐकायला होते, आम्ही सगळी मंडळी होतो. तर शासनाने घेतलेल्या निर्णयाची गोष्टीची मी सकारात्मक आहे. मी या अधिवेशन आपलं हे हे जे आमरण उपोषण आहे ते मी सोडणार आहे, पण कुठे सोडणार आहे? ज्या जागेवर सुरुवात केली आळेफाट्याच्या तिथे जाऊन जर समजा यातली कोण मंडळी येतील तिथे तर त्यांच्या साक्षीने सोडणार नाही, तर तिथे जेवढे काही शेतकरी जमतील. पण मी दादांना पण शब्द दिला वरती आता आधी दादांना की मी खाली जाऊन मी आजच्या दिवसामध्ये उपोषण हे पाठीमागे घेणार आहे.
उपोषण सुटलं असं जाहीर.
आपण खाली जाऊन जनतेमध्ये जाऊ, इथे नाही.
खाली जाऊ.
अजून इथं पाणी मी मी अजूनपर्यंत इथे कुठलंही अजूनही अन्न आणि चहा घेतलेला नाही त्या पाच दिवसामध्ये.
सोडवण्याचं ठरवलंय.
उपोषण सोडायची भूमिका स्पष्ट झालेली आहे, पण ते कुठे जनतेत जाऊन करा.
कधी आज सुटणार का उद्या?
आजच आजच जाणार. मी ज्या गाडीने ॲम्ब्युलन्स आलो त्याच गाडीने जाणार आणि तिथे जाऊन लगेच तातडीने तुमच्या साक्षीने शेवटी या सगळ्या लोकांनी जी दोन दिवसामध्ये शासनाबरोबर जो डायलॉग केलेला आहे त्याचं उत्तर अतिशय शीघ्रगतीने शेतकऱ्यांना समाधान मिळावं. संवेदनशील सरकार एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब, हे संवेदनशील सरकारने शेतकऱ्याची बाजू आणि दादांनी त्याच्यामध्ये करून शंभर टक्के या बाजूसाठी आम्ही सर्वांनी आज आम्ही तालुक्याची सर्व मंडळी शेतकऱ्यांबरोबर आहोत हीच भावना आम्हाला सांगायची शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून. संतोष नाना पण आपले उपस्थित आहेत. तर आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांबरोबर होतो आहे आणि राहणार आहे. जो काय प्रकार संघर्षाचा घडला त्याबद्दल कुणाला त्रास झाला असेल माझ्या शेतकरी बांधवांना तर दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर भेंडीच्या देठापासून रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही आपल्याबरोबर होतो आहे आणि राहणार आहे.